हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. सगळ्यात आधी दोन दिवसापासून माझे व्हिडिओ आले नाही, तर त्याबद्दल मी तुमची सर्वांची माफी मागते. गेस्ट आले होते, तर तुम्ही समजून घ्या मला, त्यामुळे मला वेळ नाही मिळाला. तर आज मी तुमच्यासमोर आली आहे. मागच्या व्हिडिओत आपण बघितलं की घरात निगेटिव्हिटी, आपल्या घरात निगेटिव्हिटी आहे हे कसे ओळखावे. तर आता बऱ्याच जणांना माहिती झालं असेल की आपल्या घरात निगेटिव्हिटी आहे. आणि निगेटिव्हिटी अशी गोष्ट आहे की म्हणजे तुमच्या घरात जरी नसेल तरीसुद्धा निगेटिव्हिटी कुठूनही कधीही कोणत्याही वेळी येऊ शकते. तर आपल्याला आपल्या घरात निगेटिव्हिटी येऊ नये किंवा जी काही निगेटिव्हिटी आपल्या घरात असेल ती निघून जावी, तर त्यासाठी आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे असतात. तर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना आज सांगणार आहे. माझ्या मैत्रिणींसाठी हा खास व्हिडिओ आहे, तर महिलांनी हा व्हिडिओ नक्की बघा. तर आपल्या घरातली निगेटिव्हिटी आपण कशा पद्धतीने दूर करू शकतो. मी आधीच सांगितलं, घरात निगेटिव्हिटी असेल तरी देखील किंवा निगेटिव्हिटी येऊ नये नसेल तर तर तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे काही काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जे जे उपाय मी तुम्हाला सांगेल त्यातले तुम्हाला जे शक्य असतील ते तुम्ही करू शकता किंवा सगळे केले ते देखील चालतील. तर आपण जेव्हा लादी साफ करतो, म्हणजे लादी आपण रोजच साफ करतो, म्हणजे फरशी पुसतो. जेव्हा तुम्ही लादी साफ करणार तर त्या पाण्यात खडा मीठ तुम्हाला घालायचं आहे. खडा मीठ टाकून लादी साफ करायची. आणि अजून एक म्हणजे पौर्णिमा, अमावस्या, अष्टमी आणि गुरुवार हे जे काही महत्त्वाचे दिवस आहेत या दिवशी किंवा एखाद्या सणावाराच्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला लादी साफ करत असताना जे तुम्ही पाणी घेणार त्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर हळद, थोडासा लिंबू पिळायचा आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि खडा मीठ टाकायचं. असं सगळं टाकून तुम्हाला लादी साफ करायची आहे. अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे टॉयलेट बाथरूममध्ये तुम्ही एक वस्तू ठेवायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काचेची वाटी घ्यायची आहे. काचेची वाटी घ्या, ग्लास घ्या, काहीही घ्या, पण काचेचंच हवं. काचेची वाटी घेतल्यानंतर त्यात तुम्हाला खडा मीठ ठेवायचं आहे. खडा मीठ ठेवल्यानंतर ती वाटी तुम्हाला तिथे टॉयलेट बाथरूममध्ये ठेवून द्यायची आहे आणि ती वाटी तुम्ही दर आठवड्याला चेंज करायची आहे. म्हणजे त्या वाटीमध्ये जेव्हा तुम्ही खडा मीठ ठेवणार तर आठवडा झाल्यानंतर, आता सोमवारी जर तुम्ही ते खडा मीठ ठेवलं तर पुढच्या सोमवारी ती वाटी तिथून उचलायची, ते खडा मीठ जे आहे ते बेसिनमध्ये टाकून द्यायचं आणि फ्लश करायचं. आणि त्यानंतर ती वाटी स्वच्छ करायची आणि स्वच्छ केल्यानंतर परत तुम्हाला दुसरं मीठ त्यात टाकायचं आहे. आणि अशाच पद्धतीने जर तुम्हाला तुरटी ठेवायची असेल तर तुम्ही तुरटी देखील ठेवू शकता. तुरटीने सुद्धा निगेटिव्हिटी जाते. जसं मी सांगितलं आठवड्यातनं चेंज करायचं तसं तुम्ही करू शकता. आणि अजून एक उपाय म्हणजे तुमच्या घरातला प्रत्येक कोपरा म्हणजे तुम्हाला एका वाटीत मग तुम्ही काचेची घ्या, प्लास्टिकची घ्या, कुठलीही घेऊ शकता किंवा छोटे छोटे द्रोण येतात बघा ते घेतले तरी देखील चालेल. जे तुम्हाला घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. तर त्यात तुम्हाला खडा मीठ ठेवायचं आहे. पण ते कुठे ठेवायचं आहे म्हणजे घरातले कोपरे. आता तुमच्या घरात जे जे कोपरे असेल, आता तुमचा बेडरूम आहे तर बेडरूममध्ये आपले चार कोपरे असतात, तर प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ते खडा मीठ ठेवायचं आहे. किंवा बेडरूमच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. हॉलमध्ये एका कोपऱ्यात, त्यानंतर किचनमध्ये एका कोपऱ्यात तुम्हाला खडा मीठ वाटीत ठेवायचं आहे. आणि ते पण तसंच करायचं दर आठवड्याला. ज्या दिवशी तुम्ही ठेवलं त्या दिवशी म्हणजे आता सोमवारी ठेवलं तर पुढच्या सोमवारी तुम्हाला ते खडा मीठ बेसिनमध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला नवीन मीठ ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही निगेटिव्हिटी घरातनं बाहेर काढू शकता. आणि अजून एक छान उपाय म्हणजे बघा, आपण आपल्या घरात पायतान असतं बघा, बाथरूमच्या बाहेर असतं किंवा आपण आपला जो मुख्य प्रवेशद्वार असतो प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपण पायतान ठेवतो किंवा आतमध्ये ठेवतो बघा. तर प्रत्येक पायतांच्या खाली तुम्हाला तुरटीचा खडा ठेवायचा आहे. तर ती तुरटी पायतांच्या खाली ठेवल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तुम्ही तुरटी ठेवली तर उद्या तुम्ही झाडू मारणार तर त्यावेळेला ती तुरटी तुम्हाला बेसिनमध्ये फ्लश करायची आहे आणि त्यानंतर दुसरी तुरटी तुम्ही तिथे ठेवायची आहे. म्हणजे कसं होतं की आता बाहेरून कोणी जर आलं आपल्या घरात, त्याने प्रवेश केला तर तो त्या पायतांवर पाय ठेवतो आणि पाय ठेवल्यानंतर ती जी काही तुरटी आहे ती दाबली जाते, तिचा भुगा होतो, तुकडे होतात. आणि हे असं झाल्यामुळे काय होतं, आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर निघते. म्हणजे बाहेरच्या माणसाची जी नजर असते ती सगळी त्या तुरटीमध्ये जात असते. म्हणून अशा पद्धतीने आपण आपल्या घरातली निगेटिव्हिटी घालू शकतो. आणि आता सगळ्यात शेवटचा आणि प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, कालभैरवाष्टक. कालभैरवाष्टक आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, ते तुम्हाला दररोज सायंकाळी न चुकता वाचायचं आहे. आणि वल्गा सुक्त त्यातच आहे नित्यसेवाच्या पुस्तकात, ते तुम्हाला रोज सायंकाळी वाचायचं आहे. तुमची दिवाबत्ती झाली की त्यानंतर तुम्ही ते वाचू शकता. तर ते तुम्ही वाचत असताना तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, म्हणजे हातात, उजव्या हातात तुम्हाला पिवळी मोहरी आणि रक्षा घ्यायची आहे स्वामींची. तर ती रक्षा तुम्हाला गोळा करायची आहे, रक्षा आणि थोडीशी पिवळी मोहरी हातात घ्यायची, पिवळीच मोहरी घ्यायची आणि हातात उजव्या हातात घेतल्यानंतर तुम्हाला वल्गा सुक्त आणि कालभैरवाष्टक याचं पठण करायचं आहे. एक वेळा करा किंवा अकरा वेळा करा.
ते पठण झाल्यानंतर तुमचं हातात ती धरून ठेवायची आहे आणि त्याचं पठण करायचं आहे. दोघांचं एक एक वेळा तुमचं पठण झाल्यानंतर तुम्हाला ती मोहरी तुमच्या घरात, घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात, कान्या कोपऱ्यात, आता बेडरूममध्ये चार कोपरे असतात, हॉलमध्ये चार कोपरे असतात, प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती शिंपडायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ती झाडू मारल्यानंतर ती डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकायची आहे, निर्माला टाकायची नाही. असं तुम्ही करू शकता. आणि एक हे रोज मी तुम्हाला सांगितलं करायला. आणि जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला, म्हणजे अमावस्येच्या दिवशी अकरा वेळा वल्गा सुक्त आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक, हातात पिवळी मोहरी आणि रक्षा घेऊन तुम्ही पठण केलं अकरा अकरा वेळा दोघांचं, आणि तुमच्या घरात प्रत्येक घराच्या कोपऱ्यात तुम्ही ती शिंपडली, तर तुम्ही बघा तुमच्या घरातनं निगेटिव्हिटी शंभर टक्के निघून जाणार आहे. आणि निगेटिव्हिटी अशी गोष्ट आहे म्हणजे की माझ्या घरात आहे असण्यापेक्षा निगेटिव्हिटी कधी पण आपल्या घरी कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊ शकते, आपण काहीच सांगू शकत. म्हणून या गोष्टी करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि या गोष्टी फक्त एक स्त्री करू शकते, पुरुषांना इतका वेळ नसतो, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर हे असे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितले. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही हे उपाय करा. बघा आपल्या घरात निगेटिव्हिटी जाणं खूप गरजेचं आहे आणि निगेटिव्हिटी येऊ नये यासाठी या गोष्टी प्रत्येक स्त्रीने करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही या गोष्टी नक्की करा. हे छोटे छोटे उपाय हे करून बघा, तुमच्या घरातली निगेटिव्हिटी जाणार आहे. आणि आपल्या संसारासाठी आपल्याला सगळं करायचं असतं. तर जर तुम्ही हा नवीन माझा व्हिडिओ बघत असणार, नवीन असणार तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.